वडिलाचं माझ्या लिव्हर खराब झालं, या रावसाहेब दानवेकडे गेलो तर मला मदत केली नाही, कल्याण काळेकडे गेलो तर मदत केली नाही, शेवटी 2 एकर शेती विकली. बाबा, तुमचं आयुष्य कोणीही बदलू शकत नाही, तुमचं भविष्य कोणीही बदलू शकत नाही. तुम्हाला मी सांगतो ना रावसाहेब दानवे, ना कल्याण काळे, ना मंगेश साबळे. दादा हो, 70 वर्षाचा एक उमेदवार आहे, 60 वर्षाचा एक उमेदवार आहे. बघा, माझ्याकडे पैसे नाही, मी पॉम्पलेट द्यायला सुद्धा पैसे नाही, मंगेश गाड, मी गरीब माणूस आहे. गावाच्या विहिरीसाठी लढलो बाबा, 2 लाख रुपयाच्या पंचायत समिती कार्यालयासमोर उधळून गावाबरोबर अख्ख्या तालुक्याला 6000 विहिरी या ठिकाणी मंजूर केली. जो जो समाजाच्या वाकड्यात गेला त्याला वाकड्यात जाऊन गप्प करण्याचं या ठिकाणी आता काम केलं. आजही भाषण करताना ते म्हणते, मी जातीवंत श्रीमंत आहे, माझ्या बापदाद्याची संपत्ती आहे. दादा, तुझी संपत्ती आम्हाला लागत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, वेळ प्रसंगी मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणा तुम्ही रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणा. पाठीवर बाबा 25 वर्ष गेले, आपली अख्खी पिढी गेली. एवढ्या वेळी तरुण पोटाच्या पोरांच्या पाठीवर हात ठेवा आणि सांगावं की लढ, विजयाचा गुलाल घेऊन ये. कारण बाबा, कुठल्याच आई बापाला वाटत नाही की आपल्या पोरांना पक्षाचे झेंडे घेऊन, खेटर घेऊन त्यांच्या मागं फिरावं. प्रत्येक मायबापाला वाटतं आपल्या पोरांना शिकावं, मोठं व्हावं, उद्योगधंद्याला नोकरीला लागावं. आणि तुम्हाला सांगतो, ही निवडणूक काँग्रेस पक्ष सत्तेत यावं म्हणून नाहीये, ही निवडणूक भाजप पक्ष सत्तेत यावं म्हणून नाहीये. तुमच्या लेकरांचं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे, तुमच्या लेकरांची शिक्षण व्यवस्था ठरवणारी निवडणूक आहे. तुम्हाला मी सांगतो ना रावसाहेब दानवे, ना कल्याण काळे, ना मंगेश साबळे, तुमचं आयुष्य कोणीही बदलू शकत नाही, तुमचं भविष्य कोणीही बदलू शकत नाही. तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमचं आयुष्य बदलू शकतं, तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमचं भविष्य बदलू शकतं. त्यामुळे एका सुशिक्षित माणसाला या ठिकाणी या लोकसभेत पाठवण्याची वेळ आहे. साधा ग्रामपंचायतला डोकं फोडाफोडी करतो आपण आणि या जालना जिल्ह्याचं आयुष्य ठरवणारं, ध्येय धोरणं ठरवणारी निवडणूक आहे. काही जण काय म्हणते, मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे म्हणून भाजपला मतदान करा. दादा हो, मोदी साहेब जरी पंतप्रधान झाले ते आपल्या गावात येऊन पाहणार नाही, आपल्या रस्त्याचा विषय मार्गी चला खासदार आपल्या गावात येऊन पाहत नाही, मोदी साहेब कधी येणार आहे? आपल्या लेकरांच्या शाळेचा, आरोग्याचा, अंगणवाडीचा, शिक्षणाचा, पाण्याचा, रात्रीचा शेतकऱ्याच्या लाईटचा, आपल्या विहिरीचा. तुम्हाला विहिरीच नाही वाटत?
साहेब, हे पत्र आहे आता, पत्र आहे, पत्र आहे वरून सनी.
मी असं ऐकलंय तुमच्या विहिरी बंद करून टाकले, केंद्र शासन मागन त्याला विहीर देता, सिंचन विहीर देता, आई बंद करून टाकल्या.
सभा मंडप बी नाही.
का बरं माहितीये का? एकाला दिली दुसऱ्याला राग येतो म्हणे. सरपंचाचा गावचा निधी एका गावाला दिला का दुसऱ्या गावाला राग येतो म्हणून तो निधी सुद्धा देणं बंद करून टाकलाय. असा असुशिक्षित खासदार या ठिकाणी आपण घालतो.
दादा हो, 70 वर्षाचा एक उमेदवार आहे, 60 वर्षाचा एक उमेदवार आहे, 25 वर्षाच्या, 28 वर्षाच्या, 22 वर्षाच्या तरुणांच्या भावना त्यांना कशा कळणार आहे? म्हणून बाबा एवढ्या वेळी 25 वर्ष आपण दिले, आपण अख्खी पिढी आपली घातली. एवढ्या वेळी ना भाजपसाठी ना काँग्रेससाठी, तुमच्या या लहान लहान लेकरांच्या भविष्यासाठी मी ज्या ज्या गावात जातो बाबा, हे लहान पोरं पळत येतंय, मंगेश भाऊ आले, मंगेश भाऊ आले. खासदार होण्याआधी फटाके ढोल ताशे तुम्ही आधीच मला खासदार करून टाकलं, कारण यांना वाटतंय, यांना माहिती आहे बाबा, यांना माहिती आहे की हे पोरगा आपल्यासाठी लढू शकतं, हे पोरगा अर्ध्या राती आपल्यासाठी रस्त्यावर येऊ शकतं, आपल्या प्रश्नांसाठी जीवाचा आकांत करून ओरडू शकतं. म्हणून हे लहान लहान पोरांना कळलंय बाबा, तुम्ही सुद्धा एवढ्या मोठ्या मनानं आशीर्वाद द्या आणि तरुणांना लढ म्हणा, बरोबर ना? तुम्ही आहे ना माझ्यासोबत? सगळे आहे ना तुम्ही? विशेष करून महिला मंडळ, ताई एवढ्या वेळी विशेष काम करायचं बरं का. तुम्ही कसं एक गोष्ट कानात सांगितल्यावर ते गावभर फिरतं, तसं एक गोष्ट पाना निशाणी आपली. बघा माझ्याकडे पैसे नाही, मी पॉम्पलेट द्यायला सुद्धा पैसे नाही, भोंग्याची गाडी, मी गरीब माणूस आहे. मी अगोदर स्वतःसाठी लढलो. मी का इथपर्यंत आलो माहितीये का? वडिलाचं माझ्या लिव्हर खराब झालं, या रावसाहेब दानवेकडे गेलो तर मला मदत केली नाही, कल्याण काळेकडे गेलो तर मदत केली नाही, शेवटी 2 एकर शेती विकली बाबा. मग पोट कापून बाबाचं लिव्हरचं ऑपरेशन केलं, मी माझ्या बापाला लिव्हर या ठिकाणी डोनेशन केलं, बापासाठी लढलो. गावाने महासंघर्ष बघून बघा मला सरपंच केलं. मग गावासाठी लढलो, गावाच्या घरकुलासाठी, गावाच्या शौचालयासाठी, गावाच्या रस्त्यासाठी, गावाच्या पाण्यासाठी लढलो, गावाच्या विहिरीसाठी लढलो बाबा. 2 लाख रुपये त्या पंचायत समिती कार्यालयासमोर उधळून गावाबरोबर अख्ख्या तालुक्याला 6000 विहिरी या ठिकाणी मंजूर करून घेतल्या. वेळ प्रसंगी समाजासाठी लढलो. जो जो समाजाच्या वाकड्यात गेला त्याला वाकड्यात जाऊन गप्प करण्याचं या ठिकाणी आता काम केलं. आता 18 पगड जातीसाठी, दीन दलित गोर गरीब बांधवांसाठी लढण्याची वेळ आली आहे. या जालना जिल्हा मतदारसंघातील लोकांसाठी लढण्याची वेळ आली आहे. एवढ्या वेळी मोठ्या मनाने तुम्ही आशीर्वाद द्या. ताई हो, तुम्ही तिकडे बसले ना तर सांगा सगळ्यांना, पाहुण्या रावळ्यांना फोन करा, ताईला फोन करा, आईला फोन करा, बहिणीला फोन करा. एक पोरगा म्हणा लहानचं 25 वर्षाचं निवडणुकीला उभं राहिले म्हणा, आणि ते म्हणते म्हणा गावात येऊन की तुमच्या पोरांच्या शिक्षणाची व्यवस्था करेल, तुमच्या पोरांच्या आरोग्याची व्यवस्था करेल. दादा हो, आज एखाद्या ताईला डिलिव्हरीला न्यायचं तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं, ते सीझर करता दादा लाख 1.5 लाख रुपये आपल्याकडनं पैसे घेतात. पुणे मुंबई सारख्या जिल्ह्यामध्ये, दिल्ली सारख्या जिल्ह्यामध्ये या आरोग्य सुविधा फुकटामध्ये भेटतात, पण आपला निष्क्रिय लोकप्रतिनिधी असल्यामुळे आपल्याला या गोष्टी कराव्या लागतात. आपल्या प्यायला पाणी मिळत नाही, आपल्याला एखाद्या धरण बांधलं नाही, मोठा एखादा डॅम बांधला नाही, एखादं तळं बांधलं नाही, आपली शेती समृद्ध करण्यासाठी या माणसानं काहीच केलं नाही. काही लोक म्हणते कल्याण काळे, आहे का इकडं फॅट काय हाताबिताचं नाही ना? दोन दांडात पाणी घालू नका बरं का, नाहीतर दोन्ही अधुरे राहायचे. रात्रीचा मोटरचा पाणी लावलं बाबा, लाईट गेली, पाणी जर उपसलं दोन्ही दांडा अधुरा राहता, माहिती आहे ना तुम्हाला? एकाच दांडाला पाणी घाला. हे लहान पोरग तुमच्याकडे भीक मागा लागलंय. बघा, मी तुम्हाला सांगतो, माझी सरपंच पदावरून थेट खासदार होण्याची काय अपेक्षा नाहीये, पण तुमच्याकडे पर्याय नाहीये ना, तुमच्याकडे पर्याय नाहीये. हे काँग्रेसचा कल्याण काळे भाजपला पर्याय नाहीये, कारण माझ्याकडे 10 वर्ष ते आमदार होते, काही काम केलं नाही बाबा. सगळं एक बाथरूम सुद्धा बांधलं नाही. एक विहीर मंजूर करून आणायची तर शिफारस गावच्या कार्यकर्त्याची मागायची. आजही भाषण करताना ते म्हणते, मी जातीवंत श्रीमंत आहे, माझ्या बापदाद्याची संपत्ती आहे. दादा, तुझी संपत्ती आम्हाला लागत नाही, आम्हाला यावेळी पैसे घ्यायचे नाही, आम्हाला आमच्या गरीब लेकराच्या पाठीमागं उभं राहायचं. शेतकऱ्याच्या बांधावरून तयार झालेला बाबा मी पोरगा आहे, माझे मायबाप आमदार खासदार नाही, मी एक गरीब शेतकऱ्याचा पोरगा आहे. नांगरायचं कसं, वखरायचं कसं, पेरायचं कसं, फवारणी कशी करायची, पिकवायचं कसं आणि ते बाजारात विकायचं कसं, हे मला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आणि म्हणून आपल्या सर्व प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी आपल्याला एवढ्या वेळी एक गठ्ठा सगळ्यांना सांगून पाना या निशाणी समोर, पाना माहिती आहे ना सगळ्यांना? बरेच 12 भोकाचे पाने आपल्या इकडे, आपला एकच आहे.
नाही नाही नाही.
हा, व्यवस्थित सगळ्यांनी मतदान करून घ्यायचंय. ताई बाई अक्का, एवढ्या वेळी मग दरवेळी सारखं मी नाही की दरवेळी येतं मतदान मागतंय निघून जातंय. माझ्या गावामध्ये 12-13 महिन्यामध्ये प्रचंड असा विकास केला, आरोग्याचे कामं केले, शिक्षणाचे कामं केले. माझ्या अख्खं गाव आज एकही माणूस माझ्या गावात नाही, सगळं गाव माझ्या प्रचाराला लागेले बाबा. 50, 60, 70 गाड्या घेऊन इकडं कोणी पैठणला गेलं, कोणी सिल्लोडला गेलं, सांगायला लागलंय की बाबा चांगलं पोरं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, वेळ प्रसंगी मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणा तुम्ही रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणा? येत नाही बाबा, सदा फोन सुद्धा घेत नाही. एसीच्या बंगल्यातून एसीच्या गाडीतून बाहेर यायला तयार नाही.
राईट, खरं.
घेतं का तुमचा फोन? आपण ऑफिसला भेटायला गेलं तर चपरासी चिठ्ठी लिहून घेतं, मध्ये येऊ देत नाही. तसं आपल्याला मध्ये जरी घेतलं, हे साहेब आपल्याला चहा पाजतात, मागच्या दरवाजानं पळून जातं. बरोबर आहे की नाही? तुम्हाला सांगतो, दर 8 दिवसाला आपण जनता दरबार घेऊ. आपल्या विहिरीचे प्रश्न, आपल्या घरकुलाचे प्रश्न, आपल्या शौचालयाचे प्रश्न, शेतकऱ्याच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. काय तुम्हाला आसामला जमीन गिमीन घ्यायची कोणाला? नाही ना? छोटे छोटे आपले प्रश्न आहे. आपल्याला रस्ता पाहिजे, प्यायला स्वच्छ पाणी पाहिजे, आरोग्य पाहिजे, आपल्या पोरांना चांगलं शिक्षण पाहिजे. पण तुम्हाला वारंवार सांगतोय दादा हो, ही निवडणूक भाजपला सत्तेत आणण्यासाठी नाही, ही निवडणूक काँग्रेसला सत्तेत आणण्यासाठी नाही, तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. एवढ्या वेळी काळजावर हात ठेवून मतदान करा. 25 वर्ष आपले गेले, आता एवढ्या वेळी विचार करून या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं.